ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
तानंगचे प्राचार्य डॉक्टर आर. एस. कदम यांचा सेवानिवृत्ती समारंभ. मिरज तालुक्यातील तानंगचे सुपुत्र व शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड सहकार भूषण डॉक्टर एस. के. पाटील महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डॉक्टर आर. एस. कदम यांचा सेवानिवृत्ती व नातू रिधांश कदम याचा पाचवा वाढदिवस असा संयुक्त सोहळा मिरज येथील शेतकरी भवन येथे थाटामाटात संपन्न झाला.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विष्णू कदम हे होते, तर प्रमुख पाहुणे अनिल कुमार यादव, अध्यक्ष, दत्ताजीराव कदम हायस्कूल अर्जुनवाड, विजयभाऊ पाटील, चेअरमन, एस. के. पाटील महाविद्यालय कुरुंदवाड, खंडेराव जगदाळे, उपाध्यक्ष, विना अनुदानित शिक्षक संघटना महाराष्ट्र, सौ कल्पना कदम, मुख्याध्यापक, दत्ताजीराव हायस्कूल अर्जुनवाड, प्रभारी प्राचार्या डॉक्टर श्रद्धा कोठावळे यांच्यासह कदम परिवाराचे स्नेही, कुरुंदवाड अर्जुनवाडमधील सर्व शिक्षक स्टाफ उपस्थित होता. स्वागत व प्रास्ताविक वा. एम. चव्हाण यांनी केलं. या कार्यक्रमास अर्जुनवाड, सांगली, कोल्हापूर व अन्य ठिकाणचे मित्रपरिवार उपस्थित होते. सूत्रसंचालन डॉक्टर शैलजा शिंदे व प्राध्यापक योगेश बदामे यांनी केलं, तर आभार डॉक्टर देविदास चव्हाण यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कृष्णा थेगन्ना, मिरज.